नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. राज्याची विधानसभा निवडणूक एकाच टप्प्यात पार पडणार असून वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे, तर तेवीस नोव्हेंबरला या नव निवडणुकीचा निकाल लागणार आहे. या निवडणुकीत बहुमताचा आकडा गाठण्यासाठी सर्वच पक्षांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. अशातच लोकपोलच्या सर्वेनं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. कारण या सर्वेच्या माध्यमातून महायुती, महाविकास आघाडी आणि इतर पक्षांना किती जागांवर विजय मिळेल याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. कोणत्या आघाडीला दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी एकशे पंचेचाळीस जागांचा बहुमताचा आकडा गाठता येईल याबाबत अनेक अंदाज बांधले जात आहेत. अशातच लोकपोलच्या सर्वेनुसार महायुतीला एकशे पंधरा ते एकशे अठ्ठावीस जागांवर विजय मिळवता येईल, तर महाविकास आघाडीला एकशे एकावन्न ते एकशे बासष्ट जागा मिळतील. इतर पक्षांना पाच ते चौदा जागांवर बाजी मारता येईल अशी शक्यता या सर्वेत वर्तवण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्येही लोकपोलचा सर्वे प्रसिद्ध करण्यात आला होता. यावेळी लोकपोलच्या सर्वेत महत्त्वाचे मुद्दे उपस्थित करण्यात आले होते. ग्रामीण भागातील समस्या, महागाई, भ्रष्टाचार, कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात अप अपयश, महाराष्ट्रात विकास कामांचा अभाव आणि वाढती बेरोजगारी या सर्व गोष्टींमुळे महायुती सरकारला जोरदार विरोध होत आहे. काँग्रेस पक्षाला मोठं यश मिळाल्यानं भाजपसमोर मोठं आव्हान राहणार आहे. परंतु सामाजिक चळवळ राबवण्यात काँग्रेसकडे सातत्य नसल्यानं पाहायला मिळत आहे, असंही मुद्दा या सर्वेत उपस्थित करण्यात आला आहे. भाजपला तीव्र विरोध होत आहे. महाराष्ट्रात आणि सरकारमध्ये अनेक समस्या निर्माण झाल्याने राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर आरोपांची राळ उडवली जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता वाढत आहे. महाराष्ट्रातील प्रकल्प गुजरातला स्थलांतरित होत असल्याच्या मुद्द्यावरून विरोधक सत्ताधाऱ्यांना धारेवर धरत आहेत. राजकीय वर्तुळात हा मुद्दा महत्त्वाचा निगेटिव्ह आहे. अशा मुद्द्यांवरही लोकपोलच्या सर्वेत प्रकाश टाकण्यात आला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाला अधिकृत मान्यता मिळणार आहे मिळाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविरोधात ठाम भूमिका घेण्यात उद्धव ठाकरे यांना अपयश येत आहे. वंचित बहुजन आघाडी आणि एम I am पक्षांची जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. पक्षवाढीसाठी सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्याने इतर छोट्या पक्षांनाही त्यांचा पाठिंबा मिळत आहे. हे मुद्देही लोकपोलच्या सर्वेत नमूद करण्यात आले आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या Gk News या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.